आपली गाणगापूर, तुळजापूर, अक्कलकोट जे जे येताना आपल्याला देवस्थान लागतील त्यांचे देवदर्शन करून येऊ आपण. ना हे आपलं सामान डिक्कीन टाकरे पटापट. आणि आपला रॉकेट, एक रॉकेट पटापट टाक रे. थंडी लागते जाम. वाजल्यात किती आता? 4:30 वाजल्यात. आंघोळ बी नाही केली मी. आता अंग बिंग धुवील जरा, पहिले जरा सामान टाकू दे. जय शिवराय मित्रांनो. तर आपला अचानक प्लॅन झालेला आहे फॅमिलीसोबत फिरायला जायचा. मी तर नव्हतो जाणार, पण हे सगळी ऐकतच नव्हते. म्हणतात चलच बोलतो तू, तू नसला तर बोलतो ट्रिपच कॅन्सल होईल. बरं ठीक आहे चल, बरं येता मग. मग बरं ठीक आहे चल, मग झालो तयार. तर आपला प्लॅन चालू आहे, आपण जाणार आहोत कुठं? गाणगापूरला. गाणगापूर, तुळजापूर, कोल्हापूर, पंढरपूर, बस असा 3 ते 4 दिवसाची फॅमिली ट्रिप आहे. तर मजा येईल जाम, कारण फॅमिली नाही 4 दिवसाची ट्रिप आहे. जर एक्स्ट्रा कोल्हापूरला पण जायचं आहे. कोल्हापूर जरा थोडा लांब पडतं, असा काहीतरी सीन आहे. तर आज जाणार आहोत आपण पहिला गाणगापूरला. म्हणजे एक दिवसान 480 किलोमीटरची रनिंग आहे वाटतं, 490 किलोमीटर किती बी असू दे, ते पोचू आपण संध्याकाळपर्यंत. पण अजून निघायचा पत्त्या नाही. बोलतो 4ला निघायचं आहे, 5ला निघायचं आहे. ना शिंगलीला बरा यांचा. तर आता वाजले किती? 6 वाजले. तर आता बघू कितीला निघता होतो. तयारी बियारी करून तर आल्या 3लाच अंग धावलं मी, जायचं आहे ते कसं माझ्या मुलं टाईम नको म्हणून. आता हे टाईम कुणी केला? कुणाला हौस आहे, दीदीच आहे. आता आम्ही कवच निघलेलो. आता दीदी बोलवलं पण. आता वाजलेत मॉर्निंगचे 5:30. तर आपण निघू आता आपण 2 ते 5 मिनिटामध्ये. तर आपली बॅग आपण घेतलेली आहे, कारण आपल्याला यांच्या याच्यानं आपला पर्सनल सगळं लागतं. याचा मांगालदा त्याचा मांगालदा डोक्याला ताप.
तो दिवस आहे तर आपल्याला जायला पाहिजे. चोर येतो रस्त्यान, चोर येत.
रस्त्यात चोर आहेत बोलते.
तो गाइस, हम जा रहे हैं अक्कलकोट गाणगापूर.
और किधर किधर जा रहे हैं, कुछ कुछ बताओ, किधर किधर जाने वाले हम लोग?
आणि तिथे मग अमरला झाडाला टांगून यायचं आहे.
हाँ.
ए खरोखर मावशी इथं भूता असतात गाणगापूरला?
भूता नसतात,
नसता.
गाणगापूर.
कोणा बिनाच्या अंगावर आलेलं असतात.
म्हणजे आता ती ज्यांच्या म्हणजे निघत नाही ना कोणच्या अंगावर, मग ते जाताना तिथं गाणगापूरला सोडताना तिथं हे फळ असतं. ए
आणि तिथे आरतीच्या टाइम
मग ऐक ना, मग माझ्या अंगा माझ्या ह्याच्यात म्हणजे जर माझी असला तर तो बी डायरेक्ट तिथं टांगल के,
ना तिथं म्हणजे टांगल ना.
तो ना तू टांगशील.
म्हणजे मी टांगशील दाराला.
अरे तिथं ये तो बंद कर ना जरा.
नको ना, सांग ना, समजू दे ना आपले मित्र.
सांगू दे ताई जरा थोडं तरी आपण ऑनलाईन
नाही नको.
मग
म्हणजे आता तिथं बघशील ना तेव्हा समजेल तुला. तिथं मोठा एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये ज्या ज्या अंगावर असेल त्याला सोडतात.
चालेल.
आणि झाड आहे.
हॉल आहे दत्त मंदिर.
5:30 वाजता तयारी केली हो गे नाही, इथं 7:30 वाजलं. हे सगळं टाइम कुणी गेले माहिती आहे गे? कुणाला हो जाई, सगळ्यांना लेट आलं. आता जरासं फोटोशूट करू एक फॅमिली, निघू लगेच. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया जय. आपण कलंबोलीशी निघलो. कलंबोलीची इथं पेट्रोल पंप आहे आसोड गाव. तर आता आपला पहिला लोकेशन असेल तुळजापूर, नंतर गाणगापूरला जाऊ आपण. नाही नाही, पहिला तुळजापूर नंतर गाणगापूर. तर तुम्ही बघू शकता आमचे पाठीमागे आमचे पार्टनर्स आहेत. अजून एक गाडी आपली पुढे आहे. आपले लरकुंडी पण बघू शकता तुम्ही. दीदी ऐका इथे सगळ्यांना. हाय कर, नीट कर जरा, वापस कर. कशी करते दाखव.
हाय कर.
अरे वा वा, आता जरा मूड चांगला आहे, फ्रेश आहे. जाऊ एकदम असती असती. वापस एकदा आम्ही लोकेशन चेंज केलेलं आहे. पहिला जायचं होता तुळजापूरला, पण आता जायचं आहे अक्कलकोटला, नंतर गाणगापूरला. मावशी का मावशी, आमची मावशी. आपण पहिला ब्रेक घेतलेला आहे. आता वाजलेत किती, 10:30. तर आता फॅमिलीचा या झाला ते अंत वडापाव खायचा. पण तुला काय खायचं आहे
मिसल पाव त्याला मनन ताटून
म्हणजे याला का म्हणजे घाबरला की तो गाडी बघून बघून मग ते घाबरला. दीदी मला नाही देत तू. ए मिट्टू,
कुणाल बाबा राहू दे ना त्याला. आवऱ्या नको म्हणा, अशा मी रोज करते. बघ ग दिदे, दिदे आला सांग. काय काय.
तर आपल्याला डान्सर ब्रोनी बोरा घेतलेली टाइमपास खायला ना. अजून आता वाजले किती, 1. अजून आपल्याला 153 किलोमीटर जायचं आहे अक्कलकोटला. तर आता जाऊ आपण असे असे बोरा खाईत खाईत. आपल्या तिन्ही पण गाड्या सोबतच आहेत. 1 2 4 वाजता पोचलेलो आहोत आम्ही अक्कलकोटला. आता गाडी पण पार्किंगला लावलेली आहे, पण एवढी डेंजर गर्दी आहे असं वाटतं ना म्हणा, कारण माझ्या गाड्या बघून माझा डोका भिंगायला लागला. आता दर्शनाला बघू आपण किती टाइम लागतंय. ते काय भाऊ, तुला किती वाटतं, किती तास लागतील दर्शनाला?
ही टेप पूर्ण. एक तासात.
1 तासान होल, 2 तास लागतील.
हो ना, होल एक तासात.
चलो देखते. हे आपली गँग आता आलेली आहे. दर्शन व्हायच्या आधीच महाप्रसाद चालू आहे. आई दोन दोन आई घे वंश. अरे तू खाता नाही खात तो यो. दिस इज आपली गँग. मागे पण बघू शकता तुम्ही सगळी. बाकीची पुढे. जा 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 मावशी जा.
करती.
हे इकडे ये.
मित्रांनो, आपलं आता स्वामी समर्थांचं मंदिर आणि वटवृक्षाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊ मठावर आणि जिथं चोलप्पा महाराजांचं घर आहे, जिथं स्वामी समर्थांचा वास्तव्य आहे, त्यांच्या वापरण्यात आलेल्या वस्तू आहेत तिथं. आता तिथं जायचे आपल्याला. आपण सगळे आता तिकडंच निघतोय.
आणि मला वाटलेलं वर दर्शनाला 1 तास लागेल, पण 10 मिनिटात झालं. म्हणजे पटापट सगळ्यांना एकत्र लोटम पक्की जाणार. आणि गाड्या बी जाम लांब लावल्या ना. म्हणजे बुटा बी नाही घेतली, बुटा गाडीने ठेवल्या. चाललं ना. आता वाजलेत किती, 6, आणि आम्ही अक्कलकोटवरून निघालो दर्शन घेऊन. तर गाणगापूरला आम्हाला जायला आहे ना टाईम होईल, म्हणून आम्ही निघलो लगेच. आणि आता इथे आपण जेवण करू. दीदीने दीदी भाजी कसली आणली? वांगा भरीत आहे. आता वांगा भरीत तो ताव मारायचा आहे आणि जेवण करू. जेवण झालं झाले आपण लगेच निघू, कारण गाणगापूरला बोलतं जाता जायला म्हणजे रात्र ना जास्त करायची. तर आम्हाला 7:30-8 वाजेपर्यंत पोचायचंच आहे. आणि तर बघू शकता आम्ही घरचीच जेवायला आणले, इथे हॉटेलवर बसले. माझी कसल्या भाजी आहेत?
ही बाई मवतीची भाजी आणि कारल्याची भाजी.
हा, Okay okay.
पालक पनीर.
पालक पनीर. मला माहिती आहे दीदीने मिरच्या आणल्या असतील नुसत्या. नको बोलू मग काही.